शाबास बेटा.
या या.
रोड पे कोठी हो, कोठी में गाड़ी हो, गाड़ी के अंदर एक कन्या कुंवारी हो, एसी हो ऑन और बंद जे बारी हो, डिम डिम लाइट थोड़ी जगे जगे, अरे इसकी बार की मजे मजे रे, इसकी बार की मजे मजे.
तर फायनल गाईज, आता आम्ही आज मी, माझे सासरे आणि माझी बायको आम्ही तिघा जण चाललो तर मच्छी पकडायला गलावर.
शाबास बेटा.
या या. इकडे बघ.
काय सीट हातात आली.
कोणची आहे स्कूटी?
आपाची.
स्कूटीची सीटच निघले. तर गाईज, आता आम्ही शेतावर आलो. कशासाठी माहिती आहे का? आमच्या तलीवर आलोत. ते गल होतं ना आमच्या तलीवर येते बघा गलावर, जितारा जितारा, तर गलावर आलो. गलावर नाही तशी, सॉरी, ते गल न्यायला आलो. भेटन का बघूया. आणि ते काय, चाल आता बघू, चाल जा, चाल.
अटकलो मी. मी नाही.
चाल. आया आया.
या. धर.
हात नाही देणार.
काय करू मी?
अ? ये लवकर इकडे कांडव ये. मी काय कांडव ये ना कालू.
हात दे.
अजिबात नाही.
मला हात दे तू.
नाही तर.
दे ना पिलू मी
जी दर विडून मला मारते का नाही, मग आता हात का देवीला? ये चल.
तो तो पाय चिखलान लिपतोय.
आता मी काय करू?
मला हात दे तू.
नाही, घे चल.
या काय?
आता माझे पाय बघा, एकदम सुके, एकदम सुके आहे. इथे पाय बघ. चल. या असं आहे, पहिल्यांदा शेतावर आलं ना का या असं होतंय. नाही येवत तर नाही येवत, नाही येवत तर नाही होत, नाही येत नाही येवाचा. तर काय आता गल बघूया. आणि हे गल घेऊन आपल्याला जायचं आहे, काय माहीत आहे, करंजाला जायचं आहे मच्छी पकडायला गलावर.
माझी गेली.
आया आया. तर काहीच बायको चप्पल बघू शकता तुम्ही.
नवीन स्टाईल.
जबरदस्त झालेलं आहे. असू दे. चालूत आम्ही तिघा जण चालत गलावर, मी, माझे सासरे आणि माझी बायको, तिघा जण चालत. पण आधी त्या आधी आम्ही गल न्यायला आलो. तोपर्यंत ते बोलत मी आम्ही एक रेतीची ट्रिप, त्यांचा रेतीचा धंदा आहे ना, तर रेतीची ट्रिप एक खाली करून येतो. तर ती काय खाली करा, तोपर्यंत आम्ही गल शोधतो कुठे बघूया. दमलू बोलून बोलून.
अरे राम कृष्ण हरी, गल भेटला डायरेक्ट. गली गंजलेली वाटत नाही तुम्हाला? असू दे. गली साफ गंजली. एक भेटला तो उभा ठेवते तशी. हा दुसरा कुठे शोधू त्याला? आज फिर जीने की गाय. तुम्हाला खरं सांगते, एवढा भारी क्लायमेट आहे ना, एवढा भारी वातावरण आहे, काय सांगू शकत नाही. जबरदस्त आहे बघा, पूर्ण माती अशी भुसभुशीत झाली, एकदम भुसभुशीत. आणि बघा आबाला भरून येईल ना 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 ना. बस आवराच गाणी येते, त्याच्या पुढे काही गाणी हे नाही, त्याच्यामुळे समजून घ्या. तू बघा थवा कसला आहे, पण तिथपर्यंत झूम होईल का नाही माहिती नाही. हो शपथ. तर गाईज आता बघा दोन गल भेटले, आता दोन गल घेऊन आम्ही चालू आपण गलावर. जरासा बोबरा बोलू, समजून घ्या. आज फिर लई गाण्याचं यायला लागलं नाही. तुम्हाला सांगू आमच्या खुर्चीची अवस्था बघा काय झाली वादळ वाऱ्यामध्ये. ही जी खुर्ची आहे ना, ही खुर्ची एकदा मी रील्स बनवली होती टिकटॉकची, बघा तिला रंगवलेली वगैरे, बघा फुल पेंट वगैरे केली होती. तिची अवस्था टिकटॉक पासूनची खुर्ची आहे ती, तिची अवस्था खूप वाईट झालेली आहे. असू दे, मला तर वाटते तो प्लॅस्टिकवर लसूणवाला पण न्यावाचा नाही, दिसले असते तर त्यांनी हाणून ठेवले असेल परत. चला जाऊया आता आपण, गल भेटले आता आपण जाऊया करंजाला.
चपला पण घ्या आता.
लग्न केलं असं बायकांच्या चपला पण हाताने घ्यावं लागतं. असू दे, हे पण वाईट दिवस कधी कधी येतात ना, बघायला लागतात. चला जाऊया करंजाला गलावर. तर चला काय आता आपण निघालो आहोत गलावर जायला, कारण आपण जी वाट बघत होतो ते रेतीची ट्रिप खाली करायला गेलो होतं ना, त्यांच्या आता वाट बघितली आणि ते आलेत. आणि आता आपण जाऊया. पहिले ती पिल्यांची कोंबडी होती ती साईडला गेली. जायचं काय कुठे?
हा चल बस तू काटे ठेवा मला.
चल बस, चल बसतोय. चला काय आता जाऊया आपण गलावर करंजाला. हा इकडे काय आहे? बघ
एक मिनिट, काटा नाही.
बाहेर मधीन घे, हे करायला काय बस.
इथं घे अशी मधीन घे, माझून घे. गल रुपल हो घे पाठीमागं.
चला जाऊया आता. आता आंबा खाते जरासा, पोटान काय नाही. तर फायनल काय आता आम्ही उतरलो आहोत इथेशी करंजामध्ये. आणि पाणी बघा किती आहे ना कुठे.
हा.
तर गाईज फायनल आता घरी पोहोचलोय मी. घरी पोहोचलोय तर आता काय करायचं काय करायचं म्हणजे आता बघा, एवढी मेहनतीने गल आणले, मच्छीला गलावर गेलो पण एक मासा नाही, त्यांनाच लागत नाही, त्या मला काय लागेल. तो गाडीमधून गल काढला नाही, तसंच आता घरी आलोय. तर आता काय करू, तर शूट करूया आपण. या रे वाल जीवाचे हाल, शाबास सिक्कू, वाल आणि जीवाचे हाल असंच करतात नाही. गाईज वाल यटलून यटलून निसून निसून दमलू, साफसफाई केली सासरोडला मस्त मिनी, म्हणजे वाल वगैरे जे सांडलं होते ते सगळा यटलं, सुकली सुकाने पण ते काय
काय नाही फसवतय. फसवतय.
बघला म्हणजे माझ्या कामाला इज्जतच नाही, बरोबर नाही. तर आता मग काय करू काय करू, ती बोलते मी आता बोलतो दमलोय, मग काय तो बोलतो म्हणा आता बोलतो पाणीपुरी हाण बोलतो, तो बोलतो ठीक आहे किती आणू, तो बोलतो दोन दोन पाणीपुरी एक सुकापुरी जाडे
कामा करायची तर भांडी ठेव. झाडे काय काय मी एकटी खाणार आहे?
असं आहे ते. हे बघा पुऱ्या बघ कशी जसं काय हल्दीचं वड.
काम करा.
तर काय ते आता शेवपुरी खायला आपण बेकार दमलो आणि आज सोमवार आहे, उपास आहे, त्याच्यामुळे आज भाजी खाल्ली तर भाजी टाकते जराशी तशी, त्याच्यामुळं आता असं काय नाही आवडत नाही असं नाही, भाजी मी मला महिनाभर दिलं कायम तिथं महिनाभर खाऊ शकते, असं काय नाही, उपास पण असतात माझे महिना महिनाभर. पण आता काय काय उपास मास्तर नाही मग काय काय मला काय
काय फसवतय? महिना महिना होत उपास. महिना महिना होत उपास.
तर आता या खावाला, कारण मी किती बोलतो तरी काय या किती बोलते यांना इग्नोर करत असते, इग्नोर इग्नोर. तर या आता शेवपुरी खावाला. बर
शेवपुरी सोबत सुकापुरी.
तर मी तुला भरवते ते,
मी तुला बघ.
दे भरव, नेहमीच असते इथे, कधीच नाही भरव म्हणा, मी भरवतो तुला. चल
मी तुला बघ.
पुरा झाला ते तसं नको, तसं नाही, मग पुरी अख्खी मस्त बनवली ती अशी बनव बनव. चल एक पाणीपुरी. ए भैया एक प्लेट बनव पाणीपुरी. सॉरी सॉरी बनव बनव. अखियाना सोए ते नींदों में जागे ते, मैं तो हरी रे हरी रे हरी रे. पक्का काय लागतं त्या?
काय विषय आहे खरा सांग मला. सांगला लाईटा लाव घरून, या लाव त्या लाव.
विषय काय असणार? विषय काय नाही, फक्त मेंबर आले ना त्यातलं.
शाबास शाबास, या या.
आहे खूप आता काय आहे?
फोन करून सांगला होता लाईटा बिटा लाव, या कर त्या कर ना. आता बघ तोबर कर बघ माझे बघ, हे बघ.
या आलं का फोन
कणा आलो या आला तर झोपण
केव्हा लावलं?
मच्छी पकडायला, मच्छी पकडायला.
शिवटवलाय, या आला झोपण शिवटवलाय पण नाही. काय विषय म्हणा खरं सांग.
काय विषय काही नाही, आम्ही फक्त बसायला आलो इथे.
हे बसून घ्या रे सगळे, बसून घ्या.
काम आहे की Surprise आहे.
आता Surprise वाला आहे, काय Surprise बघू दे. चालू ठेवतो इकडे कॅमेरा. हो हो,
घेऊन आलोय बघ.
शाबास.
फक्त नाव आहे ना, नाव फसवता नाही ना.
केक आणलाय केक कशाबद्दल आणला हो?
हा? तो समजेल रे तुला, त्याच्यावर सगळं आहे.
हा
200 के.
बाबा बाबा 200 घेता आहे. असे मित्र पाहिजे जे 100 के, 50 के, 150 के, 200 केला आणलाय. प्रत्येक केक केला केक आणला त्यांनी, केक केला केक आणलाय नाही,
केक केला केक.
केक केला केक.
केक केला केक. मीच खोलते चल.
ही शिंगरी बघ आमची शिंगरी.
ही कोण आहे?
शिंगरी आमची शिंगरी.
तिच्या आला चिकनपट्टी. काही 200 के झालेत आणि 200 के आपण केक कापूया. आणि Surprise दिले मला. मला कॉल केला होता की तू घरात आहेस का? बरं घरात आहे तू, तर लाईटा वगैरे लावून राहा. मी लाईटा वगैरे लावून राहिलो, बरं काय विषय आहे? आणि आले नव्हता तर आम्ही होतं बसायला आलो आणि आता Surprise दिला की केक कापायचा 200 केचा. तर thank you so much तुम्हाला की तुम्ही माझ्यावरती एवढं करता. प्रत्येक जेव्हा जेव्हा केक लागला तेव्हा तेव्हा तुम्ही केक घेऊन आलात. तर असे मित्र पाहिजे. Thank you so much all.
चला कापा आता.
Thank you, welcome.
चला कापा.
कापा. जसा त्यांच्याकडे ते काय फोटोग्राफर आहे त्यांच्याकडे काय.
कसं कापा जा.